असं अनेक कलाकार म्हणतात, या मुलाखतीमध्ये माझे अनेक कलाकार म्हणालेत, की काम करता करता आयुष्यातला शेवटचा दिवस यावा. काम शेवटपर्यंत करत राहावं. बाबांच्या बाबतीमध्ये, शाहिरांच्या बाबतीमध्ये तीच गोष्ट झाली आणि अक्षरशः बातमी वाचल्यावर अंगावर काटा आला होता.
बिलकुल. हं.
अक्षरशः की इतकी वर्ष कलेची सेवा करणाऱ्या व्यक्तीला रंगमंचावरच हार्ट अटॅक येतो.
बिलकुल.
म्हणजे ते शेवटपर्यंत गात राहिले, त्यांच्या आवडीचं काम करत राहिले आणि तू होतास तेव्हा स्टेजवर, है ना दादा?
माझ्या हातावर बाबाने प्राण सोडला.
हो, हो.
मी होतो. मी याला या एक गोष्ट एका गोष्टीत मी डिफाईन करीन की निष्ठा.
हं. निष्ठा कामासाठीची. येस.
म्हणजे नुसतं आपण काय म्हणतो ना, अ, कुठलाही झेंडा नाही.
हं.
फक्त काम हा एक अजेंडा त्यांच्या आयुष्यात होता आणि
अच्छा. आणि कलेवर प्रेम आणि सेवा कलेची.
अगदी सेवा केली. तू अगदी शब्द बरोबर वापरलास.
सेवा केली कलेची.
त्यांनी सेवा केली. मग ती सेवा कुठल्याही माध्यमातून असो.
हं.
प्रत्येक महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक जातीपातीचा माणूस आज बाबाला एक माणूस म्हणून ओळखतो, जातीचा नाही ओळखत. काहींनी जातीमध्ये गु- गुंतवलेलं जरी असलं पण तो माणूस मुक्त होता.
हं. मुक्त.
पण त्याला जे करायचं ते चळवळीचे कामं, बाबासाहेबांची कामं, छत्रपती शिवाजी महाराजांची चळवळीची कामं, म्हणजे ज्या घर गा गल्लीबोळात काय होती ही चळवळ, तर तुम्ही शिका मुलांनो, या या इथे खितपत पडू नका.
बरोबर.
बाबासाहेबांनी, छत्रपती शिवरायांनी काय सांगितलंय, काय धडा ज्योतिबांना दिलाय, काय शाहू महाराजांनी सांगितलंय, ते सांगणारी ही मंडळी होती. तर ही मंडळी त्या सेवेतनं बाहेर आलेली मंडळी आहेत. ती सेवा करणारी होती, निष्ठावान होती. म्हणून मी तुला खरं सांगतो की शेवटपर्यंत त्या गोष्टीवर आणि त्या बाबासाहेबांवर आणि ती निष्ठा होती, म्हणून मला वाटतं तो शेवट आणि त्यांचं ते इच्छामरण होतं. कारण चार महिन्याआधीच आईला म्हणले की वत्सा, मी मला असा असा कार्यक्रम आलाय आणि तिकडे जर मला मरण आलं तर किती छान होईल.
आई.
आई म्हणाली काय पण बोलू नका तुम्ही, गप्प बसा.
हं.
आई आई आईला वाटलं गंमत करतायत किंवा, पण ते खरं होतं आणि ते खूप आनंदी होते की मला दीक्षाभूमीचा तो अख्खा एक चॅनलचं काम होतं मोठ्या, आणि त्या चॅनलचं इनॉग्रेशन बाबाच्या गाण्याने, आमच्या कार्यक्रमाने होणार होतं.
हो.
बाबा म्हणाले अरे इतकं त्याच इतकं मोठं हे होतंय, तर मला तर असं आहे, ती निष्ठा, निष्ठावान असणं माणूस माणूस फार क्वचित भेटतात आणि म्हणून तो तिथे त्याच निष्ठेने गेला.
खरंय. अगदी. त्यांनी कोणतं गाणं गायलं शेवटचं त्या मंचावर?
आ, शेवटचं गाणं नाही गायलं, पण त्यांनी शेवटचं गाणं लिहिलं आणि ते बुद्धांवर होतं.
हं. लिहिलं. हं.
त्यांनी मला ते आम्ही गाणार होतो, आम्ही रिहर्सल करून मग गाणार होतो, पण शेवटची इच्छा पण बघ, शेवटचं गाणंही त्याने बुद्धांवर लिहिलं, म्हणजे शांतिदूतावर लिहिलं.
काय असेल, म्हणजे ज्याची ते आयुष्यभर पूजा करत आले, म्हणजे आपण म्हणूया ना त्यांचं आचरण करत आले, पूजापेक्षा आचरण करत आले, की शांतीचा मार्ग, समता, ममता आणि बंधुतेचा मार्ग ज्या माणसाने आयुष्यभर बाबाने जपला, त्याच्याचवर शेवट गाणं लिहावं.
हो, हो. हो.
मला ते प्लेनमध्ये ऐकवलं पण, म्हणजे शब्द ऐकवले की नंदू हे, तर मी म्हटलं पप्पा हे मीटर चुकतंय, इथे थोडंसं हे करा.
हं.
बरं ते सकाळपासूनच त्यांना त्रास व्हायला लागला होता, ते मग मी पांची पाठही दाबून दिली प्लेनमध्ये.
हं. हं.
आणि मग गाणं लिहिलं, आम्ही वाचलं आणि थोडेसे ते झोपले. तू बिलीव्ह नाही करणार, कार्यक्रमाच्या आदल्या संध्याकाळी रिहर्सल आम्ही सगळ्या गाण्यांची काळी पाच काळी चार या स्केलमध्ये तो माणूस रिहर्सल करत होता.
At the age of eighty one.
Eighty one eighty उलटून गेला होता तो माणूस. आणि आम्ही काळी पाचला म्हणजे मैना असेल किंवा मग बाबासाहेबांची इतकी गाणी असेल, शिवाजी महाराजांचा पोवाडा असेल, हे सगळी गाणी सगळी गाणी काळी चार काळी पाच ज्या त्या स्केलमध्ये गायचे बाबा, अख्खी आम्ही अख्खी रिहर्सल केली.
वा. काय?
आणि बाबा तिथे मग बाबाला बोलावलं गेलं गाणं सुरू होण्याआधी की तुम्हाला हे बोलवत आहेत पुढे, ते जस्ट आम्ही सुरूच करणार होतो.
हं.
आणि बाबा तिथे त्यांनी नमन केलं बुद्धांना आणि बाबासाहेबांना, त्यांनी वंदन केलं आणि तिथेच
अटॅक आला.
जी त्यांची इच्छा होती.
इच्छा होती. अगदीच.
तर असा माणूस, निष्ठावान माणूस आम्हाला होता येईल की नाही आम्हाला माहीत नाही, पण त्याच्यासारखा he was great.